आज मकर संक्रांत आहे, चालू गावच्या यात्रेला. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. पुढं बघू गावची यात्रा कशी असते ते. हे सगळे आमची गँग आहे. कुठं चालले रे?
जत्रेला.
कुठले?
बोरलीची जत्रा.
बोरलीच आहे का? चला, हे बघ इकडं जत्रा भरली. इकडे बघ डोंगरात आहे पार. चालू आता चिल्या पिल्या घेऊन मजा मारायला. हे भाताच्या वावरातून चालल्या जत्राला. बघ्या कुठं चालला?
जत्रेला.
ऊस फेमस आहे बोरली जत्रा, तो ऊस विकायला आलाय.
पार्किंग लावा आपल्या.
हे रसवाला आहे.
आईला गवत बाकी आहे ना, कसं बसलंय आईला. जाते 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 गाडी पार्किंग.
धम्मनगर बोरली जत्रा ते एंट्री झाली. अंडेवाला हे गु गुर्जर आहे, गुज्जर. तुझ्या काय काय असतील? यात्रेला आले काय जत्रा? इकडे दाबेलीवाला आहे, पेढा.
माझा
गरम गरम पावडे. गर्दी आहे यंदा जास्त. पावड्याचे दुकान आहे काय नुसते. ऊस फेमस आहे, ऊस घेऊन चालले. पाणीपुरी, चायनीज पण आहे. खेळणे लेडीज आहे गर्दी. सायनाथ तू पण आहे का? सायनाथ सायनाथ आवाली पण आहे बरं का युट्यूबवर. नाही जुना
मला माहिती ना, तुम्हाला नाही ना माहिती.
तो इकडं खाऊचं दुकान आहे. हा ना, मंदिर आहे का? हेच मंदिराची यात्रा आहे का? संतोबा महाराज यात्रा. दर्शन घेऊ संतोबा महाराजाचं, मग यात्रेत घुसू. चला खालून जाऊ, चला. बांगड्यावाले बसले खाली दुकानाला आलो.
लपते का लेडीजचं साहित्य फक्त वीस आणि तीस रुपयात, सत्तर रुपयात सगळं लेडीजचा सेल आहे इकडं. नुसता चम चम चम. इकडं लहान मुलांचा खेळ नाही. बापरे, इकडं बघ खेळण्याचं दुकान. ए आता घ्या पोरांना खेळणे घ्या. बायांनो तुम्ही सगळा खरेदी करा, इकडं बायांचीच गर्दी आहे नुसती. पोरीची खरेदी मस्त गाणं आहे. बायको मावशी काय सुट्ट्या नाही ना? पोरींना बांगड्या घेतल्या. किती? वीस रुपये का? थांब दोन मिनिटं, पोरं येऊ दे. चला रे, उड्या मारायला चला. परिजा
हा देतो देतो. मला आणलं जायला.
हा देतो ना, थांब थांब थांबा ना, सुट्ट्या आहे थांब. ए उड्या माराय चांगली आहे ना, थांब ना, सुट्टे ठीक आहे, पैसे दिले. ए उड्या मारा, डुक्याला उडवा.
हा उडू ना तिकडे जरा. ए धनू
उड्या मारा चांगल्या, डुक्याला उडवा चांगला वर. मा उड्या मारा, उंच उडी जाऊ द्या.
उडे नाही मार.
परी उड्या मार दिदे त्याला. ए उड्या मारा रे. वीस रुपयात पोरांची मज्जा.
मग तुम्ही ते चौघच सोडले, कोणचे कोणचे?
मावशी केवढ्याला दिले ग?
पन्नास पन्नास.
वीस रुपयात गोंधून भेटत ना? हे बघ, तीस रुपयात गोंधून आहे. शहरात लय महाग आहे, इथं तीस रुपयात गोंधून भेटतंय. दहा रुपये का? दहा रुपयात घ्या रे. कोण कोणाला खायचंय? दहा रुपयात कुल्फी. काय घेऊ राहिला बायको? माव काय घेते का? वाव सुंदर घे. काय रे जा, अरे बात आहे भाऊ पाणीपुरी वाला. कशी दिली रे पाणीपुरी? हा हा कशी दिली पाणीपुरी रे? वीस रुपये का? बनव मग आता दोन तीन. बाच्याचे फ्रेंड पाणीपुरी सेंट्रल. या बाचा काय काय बनवतो रे पाणीपुरी? वीस रुपये.
कोंबडी घेऊन चाललं तर
खायला या. कुठं कुठं लावतो रे पाणीपुरी? प्रत्येक जत्रात लावतो का? गोटीत आहे का? गोटीत कुठं राहतो? हा, पाहणार आणि पाटक्याच्या मागे यार याचे पाणीपुरी खायला मस्त. थोडी शेव आणि हे काय दहीवड्या. घरी चालवलंय खाऊ.
दोन घ्या.
पावशेरच देते. चला, पुरीने हे घेतलं. चला, झाली जत्रा आता. काय काय घेतलं दाखव मला. माव दाखव. हा, चला खा पटापट पाणीपुरी. घरी जायचं आता, जत्रा संपली. पूजा, खा पाणीपुरी पटकन. दाजी खाल्ली का? जत्रा संपली, घरी चालय. आणि घरी ना, चला, झाली जत्रा.